हॅलो फ्रेंड्स, आज आपण आलेलो आहे द्वारकादास शामकुमारमध्ये. जोडी पॅटर्न ऑफर्स आपण साड्या पाहणार आहोत. पाचशेला दोन, पाचशे रुपयाला दोन साड्या भेटणार आहेत आपल्या. बांधणी पॅटर्नमध्ये सुद्धा खूप सारे कलर्स अवेलेबल आहेत आणि पॅटर्नही अवेलेबल आहेत.
हा डिझाईन येतील याच्यामध्ये, बॉर्डर येते जरीची, वेगवेगळ्या बॉर्डर येतील आणि कॅटलॉग पीस सहित येईल. हे. हे आपल्याला नऊशे रुपये जोडी बसल. हे आईसाहेब पैठणी, आईसाहेब पैठणी इथं सर्वात जास्त चालणारे रुपये जोडी बसल. ठीक आहे, आपण आता कमी पासून बघतोय मानापानाच्या साडी कमी रेंज पासून हे पाचशे रुपये जोडी बसल आपल्याला ऑफर मध्ये.
ऑफर प्राइजेस आहेत सगळ्या.
कॉटन सिल्क आहे हे, कॉटन मध्ये. हे रिअल जॉर्जेट, मार्केट रेट आहे याचं तीनशे नव्वद रुपये, आपल्याकडे हे पाचशे रुपयाला जोडी बसल.
तुम्हाला देण्या घेण्यासाठी ह्या साड्या खूप सुंदर आहेत.
हे पण रिअल जॉर्जेट मध्ये
पाहू शकता खूप सुंदर सुंदर असे कलेक्शन आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. ब्रॉकेटमध्ये आहे, ही सुद्धा आपल्याला पाचशे रुपये जोडीच मिळणार आहे. खूप सुंदर आहेत ह्या साड्या. खूपच सुंदर सुंदर अशा साड्या आहेत द्वारकादास शामकुमारमध्ये. तर आपण पाहूया बांधणी पॅटर्नमध्ये सुद्धा आपल्याला खूप सुंदर असं कलेक्शन भे बघायला भेटेल इथे. हेही आपल्याला सहाशे रुपयाला जोडी भेटेल. यामध्ये खूप सारे कलर्स आणि डिझाईन्स अवेलेबल आहेत. हे पुढे आपण बघतोय ही क्रफ सिल्कवाली आहे साडी. ही चांगली क्वालिटी आहे. हीही तीनशेला आहे. हे पाहू शकता ह्याच्यामध्ये कलर्स. ह्याही तुम्हाला पाचशे रुपयाला जोडीच भेटेल. नंतर आपण पाहूयात.
त्याला बसल आठशे रुपये जोडी. जॉर्जेट येतं कापड बघा, हेवी कापड आपल्याकडे आठशे रुपये जोडी बसल.
कापडही सुंदर आहे.
मध्ये शाटिंग बॉर्डर, हे सातशे रुपये जोडी बसल. रुपये जॉर्जेट आहे, हे क्रेप मध्ये हे सात सातशे रुपये जोडी.
खूपच सुंदर सुंदर वेगवेगळे कलर्स अवेलेबल आहे द्वारकादास शामकुमार शॉपमध्ये.
तर असं डिझाईन आठ ते दहा डिझाईन येतील याच्यामध्ये. बॉर्डर येते जरीची, वेगवेगळ्या बॉर्डर येतील आणि कॅटलॉग पीस सहित येईल. हे. हे आपल्याला नऊशे रुपये जोडीसाठी.
पुढे अजून पाहू शकतो आपण अजूनही पॅटर्न्स आहेत त्यांच्या इकडे.
हे एक लिनन मध्ये लिनन कॉटन आहे, सातशे नव्वद रेट आहे याचा. हे आपल्याला हजार रुपये जोडी बसेल, हजार रुपयाला जोडी लिनन.
पाहू शकता खूप सुंदर कलेक्शन आहे.
हे सिंथेटिक मध्ये जर बॉर्डर चेक्स आहे,
ही साडी डोलाराणी या पॅटर्नने ओळखली जाते. ह्यातही खूप सारे कलर्स आहेत.
ब्लाऊज येत असं प्रिंटेड बुट्ट्यामध्ये आणि वरच्या बाजूला छोटी बॉर्डर येते खाल्यामध्ये. ही साडी आहे सहाशे नव्वद ची, आपल्याला बसेल सातशे रुपये जोडी.
खूपच सुंदर कलेक्शन आहे शॉपमध्ये. तर तुम्ही आता लग्न सराईमध्ये देण्या घेण्यासाठी जर साड्या पाहत असाल तर इथे नक्कीच भेट द्या. आणि इथे आता पुढे आपण काठपदरच्याही साड्या पाहणार आहोत देण्या घेण्याच्याच.
दर देण्या घेण्यासाठी. हे एक बघा, हे पटोला सिल्क आहे. हे पटोला सिल्क बघा आठशे रुपये जोडी.
हे आपल्याला भेटतील आठशे रुपये जोडी.
ऑर्गेन्झा मध्ये हे पण आठशे रुपये जोडी बसेल ऑर्गेन्झा मध्ये. कॉटन फील मटेरियल येतं थोडं, कॅटलॉग पीस सहित कॉटन येतं.
सुंदर असं हे बसल नऊशे रुपये जोडी. याच्यात बारा कलर येतात, पेस्टलच कलर लाईट.
हे पाहू शकता, पेस्टल कलरमध्ये सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे.
आता छान आलेलं मेटालिक कॉटन म्हणून आलेलं आहे हे. सुंदर असं असा भरलेला पदर येतं, ब्लाऊज लाइनिंगच येतं आणि वेगवेगळ्या प्रिंट आहेत यामध्ये. हे बसल आपल्याला हजार रुपये जोडी.
हे पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर कलेक्शन आहे. म्हणजे एक आपल्याला पाचशेला भेटणार आहे, तसे हजारला दोन. खूप छान आहे.
हे आपलं खण पैठणी, ही बसल आठशे रुपये जोडी खण पैठणीमध्ये. ह्याच्यामध्ये ते आठ ते दहा कलर आहेत. हे साऊथ ब्रॉकेट मध्ये, साऊथ ब्रॉकेट पूर्ण जरीचं वर्क आहे, ब्रॉड बॉर्डर येईल याला आणि भरलेला पदर आहे, पूर्ण भरलेला पदर येईल असा रिच कॉन्ट्रास्ट पदर आणि कॉन्ट्रास्टच ब्लाऊज, ब्रॉकेट कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
ओके, पहा, खूप सुंदर सुंदर आहे.
ही आहे सहाशे नव्वदची, आपल्याला फक्त आठशे रुपये जोडी बसेल. पहिला दोन ऑफर मध्ये डिस्काउंट ऑफर देण्या घेण्यासाठी आपल्याकडे फार माल चालतो. तेच हे बघा, अजून मोठी बॉर्डर आहे, क्वालिटी थोडी हेवी आहे त्यामध्येच. हे बघा, ही हजार रुपये जोडी बसल.
वाव, खूप सुंदर आहे तिथे कलेक्शन, नक्कीच भेट द्या.
त्याचा पण भरलेला पदर येईल मध्ये येतो, ब्रॉकेट ब्लाऊज येईल, भर
बुट्टीमध्ये आहे, बुट्टी पहा, खूपच सुंदर कलेक्शन आहे.
मॅचिंग येते, जास्त कलर येत नाही त्यामध्ये. चौदाशे जोडी ना, तेराशे. हे एक बघा लक्ष्मी सिल्क, आजच पॅटर्न नवीन आलेला आहे आमच्या शाखेमध्ये, ब्रॉकेट मध्येच आहे, कॉन्ट्रास्ट असा ब्रॉड बॉर्डर आहे. हे बघा भरलेला पदर आहे, देण्या घेण्यासाठी खूप छान असा पॅटर्न आहे हा, पण याचा सेल्फ पल्लू आहे.
खूप सुंदर आहे. हे सुद्धा तेराशे रुपये जोडी आहे, म्हणजे साडेसहाशे रुपयाला.
तेराशे रुपये जोडी. हे आईसाहेब पैठणी, आईसाहेब पैठणी इथे सर्वात जास्त चालणारी आपल्या इथे पण. हे सॉफ्ट सिल्क मध्ये, सॉफ्ट सिल्क कोणी म्हणतो बा कडक नको,
आता पुढे बघूयात आपण सॉफ्ट सिल्कमध्ये बघणार आहोत. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे. तर यामध्ये सु खूप सारे कलर्स अवेलेबल आहेत, तर नक्कीच भेट द्या तुम्ही या शॉपला.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे याचा. हे बघा, हे ब्लाऊज पीस आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज. हम्म. ही आहे आठशे नव्वद ची, फक्त आपल्याला ऑफर मध्ये पाचशे नव्वद ला बसते देणे.
पा फक्त आणि फक्त पाचशे नव्वद रुपयाला भेटणार आहे, ऑफरमध्ये आहे.
बघा साऊथ ब्रॉकेटच आहे, हे सातशे रुपये जोडी बसल, सातशे रुपये जोडी. हे पटोलामध्ये सध्या पटोल्याची फॅशन आहे. आठ ते दहा कलर येतील, पॅटर्न पण फार सुंदर आहे. एक हजार नव्वदचा फक्त सातशे नव्वद ला बसल.
पाहू शकता, खूप सुंदर आहे.
हे ब्लाऊज पीस येईल, त्याच्यामध्ये भरपूर डिझाईन आहे, त्याच्यात बांधणीच्या डिझाईन, पटोला डिझाईन, वेगवेगळ्या डिझाईन.